गरम मिलेगा, गरम खाने का गरम समोसा है. ये समोसा है, गरम गरम है.
बसलोय बसलोय. सविताताई नमस्कार. गावाला चालला की काय? हो, गावाला चाललोय. सविताताई नमस्कार. सासूबाई, आता बघा केवढा मोठा पूल आहे बरं आता इथं. पूल आहे, पूल पूल. लताताई नमस्कार. मोठा ब्रिज आहे आता इथं हा. बघा. सविताताई, काय झालं हसायला? हसा हसा, तुम्ही हसा.
कुठल्या गावाला चालला? चाललोय नाशिकला. लाईक करा, लाईक करा. नाशिकला. हो, सांगा सांगा, सासूबाईला माहिती आहे सगळं. सासूबाई सगळी डिटेल देतील तुम्हाला. सविताताई, झुकू चुकू आगीन गाडी, <laughs> झुक झुक आगीन गाडी. बरोबर बरोबर. गेला का पूल? गेला पूल. बघितला नाही का तुम्ही आता? नदी बघितली नाही का मोठी?
हा? हा समृद्धी हवी, समृद्धी महामार्ग, मुंबई.
शिवा, मला रिटर्न केले नाही. अरे केले ना बाबा, किती वेळेस रिटर्न करू आता? रामा काका, रामा काका नमस्कार. शिवा काका, हो रामा काका, काही पण नका बोलू राव. शिवा काका कुठं आता? लता बेटा नमस्कार.
लाईक करा, लाईक एक पण नाही, 25 जण सीसीवर आहे. असा असा सासूबाईला लय हसू येऊ राहिला.
थांबा थांबा आता. रामा काका ट्रेन मध्ये आहेत, आता परत नाही जाणार रिटर्न करायला. रामा काका नमस्कार. नंबर 1. ओके ओके, धन्यवाद.
मी पण आलो राहिलो ट्रेन सोबत. गर्दी नाही का झुकू झुकू मध्ये? गर्दी नाही झुकू झुकू मध्ये, काहीच नाही. हे बघा खाली सगळे सीट. असा असा सविताताई असा मी लाईक केलं, ओके धन्यवाद. सविता बेटा एक साथ नमस्ते. कोणत्या गावी जात आहे? नाशिकला रामा काका, नाशिक जायचे नाशिक. माझा आवाज येतोय का क्लिअर नक्की सांगा, कारण की मी ट्रेन मध्ये ना. नरडावळ्याच्या पाणीवाल्याचं. अच्छा अच्छा, जावायला बघून घाबरली पब्लिक. <laughs> हो हो बरोबर. वेदू हाय दादा, हाय वेदू. सविताताई <laughs> आवाज येतो आहे ना भाऊ? Okay okay. Train असते की तुम्ही ट्रेन हालू राहिली, ट्रेन मुळे मी हालू राहिलो आता. हाय साक्षी, हाय साक्षी, हाय. ट्रेन लाईव्ह चालू आहे, या पटपट सगळ्यांनी. एवढ्या लवकर दारू नाही. बर, who are you from? I am Chhatrapati Sambhajinagar. दारू रामा काका काय पण बोलतात. सविताताई काय हे?
आले आले शीतलताई, थांब थांब. शिवदादा गोइंग टू नाशिक. वेदुताई, <laughs> दारू मुने माणूस हालतो माहिती आहे ना? अरे रामा काका, इथं मी ट्रेन मध्ये हालतोय, तुम्ही दारूमुळे म्हणताय. काय राव, सगळ्यांना शेक येईल की मी तसंच हालतोय म्हणून. शिवदादा, सासूबाई काय पण म्हणता हो. मस्करी करतो आहे ना? हो माहिती आहे, मस्करी करताय. असा असा सविताताई हसा. ती साक्षी गायबच होऊन गेली डायरेक्ट नाव घेतल्यावर दारूच. बोल बोल, आता बोल की मग. आहे होतेस. ए डिलीट नको करू पागल, वॉच टाइम कमी होतो कमेंट डिलीट केली का? चुकू दे, कळलं होतं मला तू काय बोललीस.
बाल का चरा सही कराओ, लगाई माल साफ करना है, माल के नौकरी खाई फिर माल बनाए। अगर जाए तो बनी नहीं तो बनी है बीच
साक्षी ऐकत आहे ना बाळा? इथे पहिलेच त्या बिचाऱ्याला अक्षर दिसना झाल्यात काका, आणि तुम्ही दारूचं नाव काढा. हो 9 नंबर. हो की नाही लताताई? गप्पा, मला काय गॉगल नाही लागलेला. साक्षी ऐकत आहे ना बाळा? रामा काका काय हे?
Coffee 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 coffee.
अहो दादा ट्रेन हलते ना म्हणून म्हटलं. कळलं कळलं. साक्षी बघ नीट, तू ठीक का? थांबली आता इथं. थांबायचंय वाटतं स्टेशनवर. काय नीट बघू, काही नको बघू बाई तू, तू तर काहीच नको बघू. पाणी बॉटल घ्या एक पाणी बॉटल. गप्पा. नक्की ट्रेन हलते का जावई? <laughs> नाही नाही, आता तुमचा जावईच हालत आहे. कोणतं स्टेशन आलं आता? हे परसोडा स्टेशन आलं.
क्रॉसिंग असेल इथं, क्रॉसिंग. कॅमेरा पुसा जरा दादा, उपकार करा. माझा कॅमेराच खराब आहे. काय उपकार करते तुमच्यावर. तुमची कमेंट हॅड झाली ती पण मी बाहेर काढली. जावई ट्रेन हलवत आहे लताताई, सविताताई. पाणी कमी पडल बहुतेक, हाड झाली असेल. बरोबर बरोबर, जाऊ द्या. सीताताई, नेटवर्क इश्यू आहे. कोणाला? रामा काका. जाऊ द्या, मी चकना खातो पा आता, बदाम, काजू बदाम खातो मी आता चकण्याला. तुम्ही बसा तसंच बघत. ट्रेनला चढली, बरोबर आहे. काय व्हायचं बाई, काही खरं नाहीये. बॅक कॅमेरा ठेवतो मी आता. शिवबाळा, हा डोक्यावरचा पंखा घेऊन ये घरी, मला लय आवडला. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. अगं गोरे, आता ट्रेन मध्ये बसलोय की. लाल मुंडके नको फेकू, ट्रेन मध्ये बसलेलो आहे बघ. कोणीतरी आठवण काढली वाटतं. अगं या करुणाताईनं आठवण काढली असेल, तिना तिच्याकडे चाललो ना मी, त्याच्यामुळे ठसका लागला मला. आणि तेवढ्यात कमेंट आली तिची. पत्रवाळ्या उचलायला का आता जेवण करायला येतो डायरेक्ट संध्याकाळचं. इकडे तिकडे बघू नका तुम्ही दादा. ठसका लागला. करुणाताई बघ, लाईक केलं. बाय दादा. काही मीटर झाले तर माझं नाव <laughs> नको सांगू. बरं बरं बरं. लताताई, रामा काका बाय.
मीच आठवण काढली काळ्या, लवकर तर येऊ नको तू, मग बघ काळ्या. अगं आता इथून मनमाड पर्यंत येतोय, मनमाडहून डबल दुसरी गाडी पकडणे, तिथून आहे मला 1 वाजता गाडी, 1:30 वाजता गाडी आहे. तिथून 1:30 वाजता म्हटल्यावर मग मी पोहोचेल तिथं 2 वाजता. हे बघ अर्ध्या याच्यात पाऊस चालू आहे आणि इकडं काहीच नाही पाऊस. हे बघ. लाईक केलं बरं मी. Okay okay. पत्रवाळ्या उचलायला लाव करू ना ताई. बघा ना आला तर ताई, नको रडू नको रडू. करुणाताई एरोप्लेन पाठवा, 2 मिनिटात पोहोचेल. करुणाताई अजिबात सोडू नको. एवढा मोठा गोरा माणूस तुला काळा वाटायला लागला का? <laughs> रामा काका बघा आता मला काळ्याच म्हणती बाबा ती बहीण आहे ना. कालच बोलवलं होतं तुला मांड्या. तू ये आता, दांडाच काढून ठेवते. इथून रिटर्न जाऊ का आता? तू दांडा काढून ठेवते म्हटल्यावर रिटर्न जाऊ का इथून? तू गडबडीत कमेंट करतीये, कमेंट लय चुकतात बाबा तुझे आता. करुणाताई घे, नाही सोडणार तो, लय मार खाणार आहे आल्यावर बघला तर ताई. बरं बरं ठीक आहे. कोणाची मांडी आहे शिवा भाऊ? मी आहे तुझ्या बाजूनी. बरं बरं सासूबाई तुम्ही दोघी एकत्र व्हा आता. करुणाताई माझ्या वरचे पण मारावं, मला सकाळी बुरशी बोलला. आरतीताई आहे नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. करुणाताई धुवून टाक. चल बाय. बर बर बाय बाय, येतो मी आता बसलेलो जे. Like done, thank you आरतीताई, like केल्याबद्दल धन्यवाद.
करुणाताई आलीच बर का मी. गप्पा सासूबाई. हो लताताई धुवून काढते त्याला. हा निरमा पुडा घेऊन आलो मी सोबत, टेन्शन नको घेऊ. लताताईला गलत फॅमिली झाली सासूबाई माझ्याविषयी. सबच केलं नाही म्हणे मला तुम्ही, माझे 102 ऑलरेडीच होते म्हणे. <laughs> लताताई ये लवकर. मी येऊ राहिलो, मला नको. लताताई मुंबईवरूनच तुला बघू राहिल्या, त्यांना म्हण हा ये लवकर. तू काम कर, काम कर, तू कामात आहे, तू काम कर, नको सपोर्ट करू, काय गरज नाही आपली लाईव्ह काय पब्लिक नाही करायची. आलीच आलीच, हा जा जा पळत पळत. <coughs> जावायच्या आधी आली, बर बर, जा जा माझ्या आधी जा. गुलाबजांबू खायला मी येतो पत्रवाळ्या उचलायला. मला नेटवर्क गेला, नेटवर्क नाही ना, कुठे गेला नेटवर्क? आहे.
अब हम सोमवार के अब जाए सीधे नगर सोमवार मान लेंगे। अब अगली बार अरे कम से थोड़ा गोवा आनंद
गोळ्या घेतल्या का तू? गोळ्या घेतल्या ना, आज लास्ट होत्या गोळ्या, पण संपल्या आता.
चला गाना दूसरे देखा जाए बीच में बीच।
तुला लय लवकर आठवण आली, बरं झालं. माझ्याकडे नंबर आहे बरं का जवाई. कोणाचा कोणाचा नंबर आहे? ओळखा. करुणाताईचा, कविताताईचा, अजून कोणाचा आहे का? माझाच आहे बाबा, पण माझा नंबर तुम्ही घेतलाच नाही तर कसं कळणार? माझा नंबर घेईलच नाहीये. नाही मला वाटलं चुकल्या की का. अजून माझा, पण माझा नंबर तर तुम्ही घेतलेलाच नाहीये ना, कोणाकडून घेणार माझा नंबर?
माझा नंबर कसं येणार तुमच्याकडे? <coughs> काही पण नका सांगू माझा नंबर तुमच्याकडे. कोणा दिला माझा नंबर?
काम करता
आहे तुमचा पण नका खोटं बोलू सासूबाई.
किसको एक्टिंग देखा बराबर बाद में करता नहीं, औरत नहीं करता। जवाई का भी एक्सीडेंट हुआ, वो एक आदमी आया था लकड़ी में, का ऑपरेशन उसको भी औरत कैसे उसको इतना खिला तो वो लड़के में बुला के
जाऊ का कामात आहे. Okay okay, bye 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 bye.
और मार लग गया ना,
मी पण बंद करतो आता, बाय.
और उसकी उसको के पाँव में भी रगड़ा में लकड़ते लकड़ते चले गुलाबी जोड़े वाली मोटी भाग करके थी बैठा बैठा सामना वो गोरी मोटी कुत्ती की माँ
चला चला, बाय करा.
बेचारे
Bye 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 bye. चला बंद करतो मी पण आता.
छोटी थी काली थी, रात को ये नहीं आते थे तो अपने वहाँ जंगल में रहते थे। काली पीली
<laughs>
जारी गए तो।
छोटा भी
चार्जिंग नाही ना, चार्जिंग संपली. तुमच्या बाजूवाले किती बडबड करतात हो ना. मग काय करता मग आता?
गाडी बारीक वाला
डोकं नाही दुखत का? आता गण डोकं दुखू राहिलं, मग आता काय करता?
अरे अर्धे ते गेले ना कार्य खूप चमकाला वाले अर्धेला गाडी
किती बाई बोलतो बोलते, किती बाई बोलते, काय बोलते? मी कुठेच काही नाही बोलते.
बरा होता ना
<laughs> 9 ते 100 आणि जेवायला फक्त 3. जाऊ द्या, बरं आहे, कसलंच बरं आहे. काय करताय, गरीब माणसं आहे आपण, गरीब माणसं आहे आपण. जोडून काही 100 नाही ठेवलेले मी, जोडून गण 7,500 ठेवलेले. खायला येतात सगळे, पत्रवाळे उचलाल तीनच राहत्या. चला करतो बंद मी पण. बाय, पोचल्यावर सांगा. Okay okay. मी तर मीच आहे, एक तर मीच आहे. हो हो, एक तर लता सासूबाई आहे, एक दुसरं कोण आहे, तिसरे कोण आहे बाबा, तिसरं आणि चौथं कोण आहे वरतीच आहे, खाली काही आहे ना कोणी. चला करतो बंद मी. ओके बाय, संध्याकाळी बोलू आता. जाऊ दे, रात्री बघू. ओके ओके, चला बाय.